एवढं प्रेम ओतू जातंय तर भावाला मातोश्रीचा एक भाग देतोस का? नारायण राणेंचा सवाल. काय भविष्य? भविष्य असतं तर हे वेगळे झाले असते का? सत्ताधारी पक्षांची संख्या दोनशे पस्तीस. आता यांना मराठी माणूस आठवला, त्यांच्यासाठी काय केलं? आज मराठी टक्का अठरा टक्के, एकोणीसशे साठ साली साठ टक्के होता. याचं कारण काय? मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी शिवसेना गेली कुठे, असा सवाल नारायण राणे यांनी विचारला आहे. त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्रालयात आले, मुख्यमंत्रीपदाचं महत्त्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसाने शिवसेनेला आधार दिला, ताकद दिली, शिवसेनेने त्यांच्या नावावर उदरनिर्वाह चालवला आणि हेच लोक आत्ता मराठी भाषेचा आनंदोत्सव साजरा करत आहेत. मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी बोलण्याचा उद्धव ठाकरेंना अधिकार नाही, असं नारायण राणे यांनी म्हटलंय. rajthackeray पुन्हा उद्धव ठाकरेंसोबत जात आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा का, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, आमच्या मार्गदर्शनाचा प्रश्न नाही. शेवटी घर आहे, बंधुत्व आहे, कोणी कुठे जावं हा व्यक्तिगत प्रश्न आहे, असं नारायण राणे यांनी म्हटलंय. राज यांनी शिवसेनेत यावं असंही ते कधी म्हणू शकत नाही, कारण तसं झाल्यास अस्तित्वच राहणार नाही. राज शिवसेनेत आला की तो प्रमुख होणार, उद्धव ठाकरे नगण्य, तो नाही बोलवणार, असं नारायण राणे यांनी म्हटलं आहे.
माझा कालचा ट्विट असा विषय होता की rajthackeray हे शिवसेनेतून बाहेर पडायला कारणीभूत उद्धव ठाकरे पक्षात असताना, शिवसेनेत असताना त्यांनी एवढं छळलं आहे राजजी ठाकरे यांना, आणि म्हणूनच राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. ती सोडताना मी होतो त्यांच्यासोबत, ते, ते एवढे व्यथित झाले होते, त्यांना सोडायची इच्छा नव्हती, पण प्रवृत्त केले. तेच उद्धव ठाकरे आता स्वागताला तयार आहेत. या या एकत्र दोन भाऊ, भावाचं नातं एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही. कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसांना किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात, यावं भाव एकत्र, कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरेंनी. आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि वातावरण आणि आता उद्या जे विजयोत्सव साजरा करणार आहात, मला वाटत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी तर मंजूर केला.
आणि आता devendrafadnavis मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि तो रद्द केला, उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तो विजयोत्सव साजरा करायचा पाच तारीखला मेळा भरवलाय. मूल कोणाच्या घरात जन्माला येतं आणि बारसं कोण करतंय असा प्रश्न आहे. devendrafadnavis यांनी ते रद्द केली ऑर्डर त्रिभाषिकची आणि विजयोत्सव शिवसेना उबाठा साजरा करतात. स्वतःच कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे.
दादा, आपने ठाकरे परिवार को आपको भविष्य लग रहा है, आपको भविष्य लग रहा है जिस तरह से राज rajthackeray उद्धव ठाकरे साथ आ रहे हैं, आपको लग रहा है भविष्य
अरे इसके पहले मैं बोल चुका हूँ, क्या भविष्य भविष्य इनको होता, दोनों साथ में रखे तो, तो इनका विभाजन हो जाता, अलग अलग हो जाते नहीं. तो ये खाली अभी देखो क्या है उनकी संख्या, सत्तारूढ़ पार्टी की संख्या कितने, दो सौ पैंतीस. क्या करेंगे? अभी मराठी आदमी याद आए इनको, पहले नहीं. उनके लिए क्या किया? आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने हैं? अठारह परसेंट ओनली. उन्नीस सौ साठ में साठ परसेंट मराठी लोग थे. इसका वजह कौन है? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना. मग गेली कुठे मराठी माणसं?
दादा, या सगळ्या सगळ्या दादा या सगळ्या याच्यामध्ये बघितलं तर rajthackeray यांच्या पक्षाला जनसामान्यात या मुद्द्यावर चांगला प्रतिसाद मिळाला, पण उद्धव ठाकरे यांनी सुरुवातीपासून म्हणजे त्यांचं सभागृहातलं सदस्यत्व आहे तिथं जास्त बोलताना दिसलं नाही. मागच्या काळात त्यांनीच जी आर काढला असं देखील होतंय.
अहो, जी आर काढला सोडा, त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्र याच्यामध्ये मंत्रालयात आले, दोन दिवस. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचं महत्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसाने शिवसेनेला आधार दिला, ताकद केली, शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला ह्या लोकांनी, आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतात. त्यांना बोल मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही.
उद्धव ठाकरेंचा आजपर्यंतचा अनुभव पाहता rajthackeray खरंच त्यांच्यावर परत एकदा विश्वास टाकावा असं वाटतंय वैयक्तिक, म्हणजे अगदी तुम्ही एवढं सगळं बघितलंय.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही. वैयक्तिक शेवटी घर आहे, बंधुत्व आहे, कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
तर विपक्ष आहे की उद्धव ठाकरे जेव्हा विचारलं जातं, प्रश्न विचारला जातो, आता नेमकं तुम्ही निर्णय काय घेणार आहात?
दादा दादा दुसरा विषय.
तुम्ही एकत्र राज ठाकरे सोबत जाणार का?
मी
नाही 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 नाही. उद्धव ठाकरेंना माध्यम जेव्हा प्रश्न विचारतात की तुम्ही आता राज ठाकरे सोबत जाणार आहात का, युती करणार आहात का, हा प्रश्न विचारतात, सांगतात महाराष्ट्राच्या ज्या मनात आहे ते घडणार आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या मनात काय नेमकं?
हे कधीच म्हणू शकत नाही. राजनी शिवसेनेत यावं काय यांचं अस्तित्व राहणार नाही ना. राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, उद्धव ठाकरे नगण्य. त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार, काय स्वतःच अस्तित्व आहे. एकतर माननीय बाळासाहेबांनी या जवळपास अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं, याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली. त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही. शिवसेना आता eknathshinde यांची, यांची शिवसेना कुठे आहे? ही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल eknathshinde आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.